राधानगरी ST आगारमार्फत एक वर्ष बंद असलेली आणि गारगोटी मार्गे जाणारी राधानगरी पणजी ST बस तिसऱ्या श्रावण सोमवारी सुरू करण्यात आली. राधानगरी ST आगारामार्फत राधानगरी पणजी ST बस गारगोटी चंदगड मार्गे चालू होती. ती एक वर्षापूर्वी बंद केली होती. या संदर्भात वेळोवेळी मागणी करूनही याकडे ST महामंडळानं दुर्लक्ष केलं होतं.
कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे राधानगरी पणजी गारगोटी चंदगड मार्गे ST बस चालू करावी अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन पालकमंत्री आबिटकर यांनी राधानगरी पणजी गारगोटी चंदगड मार्गे तातडीनं चालू करा असे आदेश राधानगरी आगार प्रमुखांना दिले. पालकमंत्र्यांचे आदेश पाळून राधानगरी ST आगारानं राधानगरी पणजी गारगोटी चंदगड मार्गे ST बस तिसऱ्या श्रावण सोमवारी सुरू केली. त्याचा प्रारंभ राधानगरीचे कार्यकर्ते दीपक शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी MD Chougule, Chandrakant Bajule, Laxman Sawant, Kiran Parkar, Manoj Parab, Sandeep Chougule, आगाराचे चालक वाहक उपस्थित होते.